माध्यमिक शालांत परीक्षा मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी-मार्च 2025मध्ये होणाऱ्या दहावी परीक्षेचं अंतिम वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. त्यानुसार दहावीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीत होणार आहे. मात्र या परीक्षेसाठी गणित आणि विज्ञान विषयात उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक 35 गुणांचा जुना निकष कायम ठेवण्यात आलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांनी गोंधळून जाऊ नये असं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय.
फेब्रुवारी-मार्च 2025मध्ये होणाऱ्या दहावी परीक्षेचं अंतिम वेळापत्रक जाहीर झालंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 10 दिवस आधी परीक्षा होणार आहेत. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार दहावीच्या गणित आणि विज्ञान विषयात उत्तीर्ण होण्यासाठी 35पेक्षा कमी आणि 20पेक्षा जास्त गुण असले तरी 11वीला प्रवेश घेता येईल असं सूचित केलंय. मात्र हा प्रस्ताव अजूनही विचाराधीन असल्यामुळं त्यावर अद्याप निर्णय झालेला नाही. परिणामी विद्यार्थी आणि पालकांमध्ये कोणतीही संभ्रमावस्था राहू नये यासाठी मंडळाच्या वतीनं खुलासा करण्यात आलाय. त्यानुसार दहावी परीक्षेत गणित आणि विज्ञान विषयात उत्तीर्ण होण्यासाठी किमान 35 गुण असले पाहिजेत हा जुना निकषच कायम ठेवण्यात आलाय.
फेब्रुवारी 2025च्या परीक्षेमध्ये इयत्ता दहावीसाठी गणित आणखीन विज्ञान विषयासाठी पासिंग क्रायटेरिया हा 35 गुणांचाच आहे, त्यामध्ये कुठलाही बदल नाही. आणि जेव्हा नवीन शैक्षणिक धोरण लागू होईल तेव्हा राज्यमंडळ आम्हाला या संदर्भातल्या सूचना देतील आणि त्यानुसार आम्ही सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना याबाबत कळवू.
दहावी बारावीच्या परीक्षा 10 दिवस आधी होत असल्यानं या दोन्ही परीक्षांचे निकाल सुद्धा वेळेवर लागण्यास मदत होणार आहे. तसंच पुरवणी परीक्षा आणि 11वीची प्रवेश प्रक्रिया सुद्धा लवकरच सुरू होईल. पुरवणी परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा 11वी प्रवेशाचा मार्ग सुलभ होणार असल्याचं सचिव सुभाष चौगुले यांनी स्पष्ट केलंय.